एक अमेझिंग व्ह्यू दाखवतो आता, एक अमेझिंग बघू शकता. तर आता आम्हाला लागलेली भूक मित्रांनो, तर त्याच्यामुळं आम्ही आता चहा, आता भूकच लागली ना, तो चहा खाणार आहे.
तिथे टाक रे. भूकसाठी का मग चहा बनवला का भूक नाही पाणी.
तर मित्रांनो आपण आलेलो आता सावळ्या घाटमध्ये, तिकीट वगैरे काढून घेतले आम्ही. आता आमची टीम थांबली चहा प्यायला, हे बघू शकता तुम्ही टीम आमची चहा
अरे बॅगेत ठेवा थांबले
बॅगी ठेवायची आता, चहा प्यायची आम्हाला इथं. हे बघा, हे बघा, बघा
चहा नाही प्यायची.
मित्रांनो. तर आता आपण निघलो आहे सावळ्या घाटच्या लोकेशनला. ही आमची मंडळी पुढं चालली मला सोडून. विक्रम माझ्यासाठी थांबलेला आहे इथं. विक्रमचे आभार माना थोडे. आणि चला, ही मंडळी ना ही पुढं चालली सगळी पळून बरं का. हे बघा, हे बघा, ही मंडळी ना यांचा सेटअप घेतला आणि पुढं चाललेली म्हणून देत आहे मागं. असं का बरं करताय तुम्ही मित्रांनो? सावळ्या घाट आम्हाला पण बघायचं आहे ना. हे बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही
वाडीवर जरा मी ब्लॉग बनवत आहे.
वाडीवरचा नाम राम्या ब्लॉगचं नाव दिलेलं आहे यांनी आम्हाला. तर हे बघू शकता सावळ्या घाटात का आपण. अरे सावळ्या घाटात पुरे बावळे लोक आहे आमच्या संग मग मित्रांनो. सावळ्या घाटात हे बघू शकता, जाण्यासाठी असा मस्त JCBने रस्ता वगैरे बनवलेला आहे. आणि लोकेशन व्ह्यू तो इतका नंबर एक आहे डायरेक्ट की मी तुम्हाला सांगू शकत नाही मित्रांनो, शब्दात मी बया करू शकत नाही ही गोष्ट की व्ह्यू कसा आहे आता लोकेशन पुढं, ते आता तुम्ही बघणारच आहात पुढं गेल्यावर. हा माझा मित्र लय खूप स्लो चालतोय, तू पटापटा चालू विक्रम, ब्लॉगमध्ये तू खूप फोकसला येणार आहे माझ्या. <laughs> तरी बघू शकता मित्रांनो हे तीन, अरे आमची स्क्रीन चेंज होत.
अरे इथून तिथून मी झोपलो ब्लॉग मध्ये.
आता आम्ही पायी पायी चालतोय पुढं. तर काय ते सावळ्या घाटचा मेन व्ह्यू बघायचा कसा आहे. मी तर फर्स्ट टाईमच आलो इथं. आमची मंडळी भरपूर वेळेस आलेली इथं रे, पण माझा तर फर्स्ट टाईम आता अनुभव आहे. तुम्ही तुमच्यासोबत एकदम म्हणजे जसं आहे तसं शेअर करणार आहे, तर मला जसं वाटतं तसं माझ्या भाषेत. तर तुम्ही बघणारच आहे आता पुढं, मी तुम्हाला खूप काही भारी भारी दाखवणार आहे. हे बघू शकता आमचे मित्रांना पळून चालले मित्रांनो. हे जे आहे ना, हे तिघं चौघं जण हे पुढं पळून चालले, यांना माहिती आहे सगळं. तर आम्हाला माहिती नाही, दोघाला म्हणजे माहीत नाही एकट्याला, तर मग त्याच्यामुळं मी आता मागं मागं चाललो आहे त्यांच्या. बघा तुम्ही पुढं काय होतं. चला तुम्हाला मी आता दोन शब्द सांगणार, तेवढे तुम्ही ऐकू शकता माझी चांगली व्यवस्थित. हां, हे आमचे जे मित्र आहे ना, यांना ना हे म्हणजे बोलायची आकली नाही काहीच. हे बघू शकता तुम्ही, याला पण अजिबात नाही.
बस वाडीवर जरा मी बस.
हे बघ, वाडीवरचा रमेश म्हणतो मला नुसता. हा एक जो पुढं बघू शकता तुम्ही कसा भामटा आहे तो. बघा मागं वळून पण बघा नाही तो. बघ रे एक मिनटं, ते बघा बोला ना पण नाही मित्रांनो तो काही.
मी बोललो नाही
आता तुम्ही बघू शकता त्याचं मी तुम्हाला तोंड दाखवूनच राहील मित्रांनो. पण हे बघा,
अरे पण मी बोललोच नाही यार वाईट
हे बा मित्रांनो, मी तुम्हाला त्याचं तोंड दाखवणारच आहे मित्रांनो ब्लॉगमध्ये माझ्या.
अरे तोंड अगोदर पडून घ्या ना त्याची गाडी का दाखवतो.
या हे आलं बघा, हे कसं असतंय बघा मित्रांनो. हे मागचे बघा, हे ह्यो एक मागचा मोठा बकरा बघा आमचा. कोट तो जस काही कलेक्टरच्या ड्युटीला आहे मित्रांनो. तो बघा कोट हातात घेतलाय का, म्हणजे पोझिशन घेऊन चाललाय फोटोच्या हातात.
मी ता म्हणून नाही का हॉटेल भागीस वाले ते बोकडे कापू राहिले हे सगळे बोकडे म्हणे हो मला.
मित्रांनो हा व्ह्यू बघू शकता तुम्ही आता, डायरेक्ट शब्दात सांगू शकत नाही मी तुम्हाला आता हे व्ह्यू.
खाली जाता येतं का?
हे सावळ्या घाटातला व्ह्यू मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, बघू शकता मित्रांनो. बघा आता इथून खाली उतरायचं आपल्याला, हे बघू शकता, बहुत खतरनाक व्ह्यू, इतकं बेकार आहे मित्रांनो लोकेशन खाली उतरायला. आता हे असं चालू आहे आमचं आता उतरणं खाली.
अरे मग 3000 रुपयात काय केलं?
मित्रांनो आपण पडायला आलतो, आता थोडक्यात वाचलेलो आहे, लय वाचलेलो आहे मित्रांनो. आता कॅमेरा तर तिकडे समोर होता, पण मित्रांनो मी घसरलो पूर्ण. मी आलतो पडायला इथं. मी आता कॅमेरा बंद करणार आहे आणि नंतर तुम्हाला व्ह्यू दाखवणार. म्हणून तुम्हाला पहिले जो दाखवला होता व्ह्यू तो वरतून दाखवला होता मी. तर आता आम्ही आलेलो आहे खाली मेन व्ह्यू दाखवायला. तर तुम्हाला मेन व्ह्यू दाखवतो मी शकतो खाली. आता आलेलो आम्ही खाली, बघू शकता. हे बघा आता इथून मेन हे बघा तो धबधबा कसा खतरनाक, कसा व्ह्यू मित्रांनो.
ऐसा अरे बरे 2 मिनिटं.
बघा कसा हसला तो. तो मी आता दम्मा दम्मानं उतरू राहिलो मित्रांनो, खूपच बेकार आहे.
चालेल.
हा मित्रांनो बघू शकता, वरचा व्ह्यू तर दाखवला तुम्हाला सावळ्या घाटाचा. पण आता खाली जे जातोय आम्ही मेन जंगलाने, तर बघू शकता इतकं डेंजर रस्ता आहे की पावसाळ्यातले इथं पावसाळ्यात इथले जास्तीत जास्त स्पॉट त्यांनी बंद केलेले आहे. त्याचं कारणच असं आहे की रस्ते जर बघितले तुम्ही, जंगलाचा रस्ता आहे पूर्ण आणि जाण्यासाठी इतकं बेकार जंगलाच्या रस्त्याने चाललो आहे सावळ्या घाटात खाली. तुम्हाला एक अमेझिंग व्ह्यू दाखवतो आता, एक अमेझिंग बघू शकता तुम्ही का खतरनाक व्ह्यू मित्रांनो, डायरेक्ट बघू शकता. बघा तर मित्रांनो, आता आपण आहे सावळ्या घाटच्या लोकेशनला. बघू शकता, आता आम्हाला चहा प्यायची आहे, भूक लागली आहे, पण चहा काही बनवत नाही गोकुळ लवकर.
हे त्याच्यामध्ये चाललं काय डायरेक्ट?
हा, ते बघा, गोकुळचे दोन शब्द आहेत.
अरे बा, खतरनाक ना.
गोकुळ, आता काय आहे तुझं याच्याबद्दल बोलणं, कसं वाटतंय तुला?
हे दूध पहा म्हणा कसं पडू राहिलं ते प्यायला दाखवा मला.
ते दूध बघू शकता मित्रांनो कसं आहे. आणि ही मित्रमंडळी सगळे येत आहे का? आम्ही त्याच्यात नाही येते.
मग
थांबा, त्याला थोडं कमी करा, तसं जागीच राहू द्या, असं करा बघ. नाही, त्याला झूम कमी करा फक्त असं.
हो दादा, पाणी बॉटल असेल तर द्या ना अर्धा का मला.
आता येत आहे ना? ओके, धन्यवाद हा दादा.
हो, पाणी बॉटल आहे तुमच्याकडे कोणाकडे? द्या ना थोडस. ते तुझ्या टाकरी, ते तुझ्या टाकरी.
तर आता आम्हाला लागलेली भूक मित्रांनो, तर त्याच्यामुळं आम्ही आता चहा, आता भूकच लागली ना, तोच चहा खाणार आहे आम्ही आता.
भूकसाठी का मग चहा बनवावं लागा भूक नाही पाणी.
मॅगी वगैरे काही भेटली नाही. बनवून लावा ना, करा चालू याला. शिवाय देऊ नका याच्यात. ते माईक मध्ये डायरेक्ट आपल्या पुरं ऐकू जात असतं बरं, ऑडियन्स बघता आपले.
हो का? हॅलो,
हा, हे गोकुळ परत म्हणशील तू कसं झालं काय झालं.
उठ ना.
अरे बा, बाजू सरकी गोकुळ. अरे मला सांगा मग डायरेक्ट. गोकुळ तर असं काती मला डायरेक्ट हक्कान काती येत नाही यार तुम्हाला.
एक जण म्हणे
हा, एकदम क्लिअर.
तर मित्रांनो, चहा वगैरे पिली, आमचा कचरा वगैरे उचलून घेतला आम्ही सगळं आता, आणि आम्ही निघलो आता आमच्या वापस सावळ्या घाटातून दुसऱ्या स्पॉटला जायचं आम्हाला आता. ते आम्ही आता सगळे इथं सगळा कचरा वगैरे घेऊन घेतला आम्ही सगळं आवरून वगैरे. आणि आमची टीम हे बघू शकता, हे बघू शकता आमचा फोटोग्राफर वगैरे सगळे आम्ही निघलेलो आहे. आणि इथं हे मागचा व्ह्यू बघू शकता तुम्ही आता. इथं काहीच दिसणार नाही, काहीच दिसणार नाही, तेच सांगायचं आहे मला, काहीच दिसत नाही आता, काहीच नाही. इथंच तो धबधबा वगैरे होता सगळं. आता इतकं भयंकर झालेली परिस्थिती इथं डायरेक्ट मित्रांनो की मी तुम्हाला शब्दांना बयास करू शकत नाही ते. आता तुम्ही काय सांगा आता. हे बघा शकता आम्ही हे बघा आता आम्ही निघलेलो आहे सगळे. हे बघा, बघू शकता तुम्ही, बघू शकता. तुम्हाला किती बघा बघा म्हणून मी, तुम्ही बघा नाही, बघा एक मिनिट. हां चला, धन्यवाद.
हा, तिचा हावरे तिचा आहे.
बघा मित्रांनो, वर चढू चढू एवढी हाल झाली आमची की विचारू नका. सिरियसली म्हणजे म्हणजे वरून पाऊस चालू आहे, सगळं धुकं आहे, मारणाचं थंडीचं वातावरण आहे, तरी आमच्या अंगातून इतका घाम निघतोय.
काल बी निघाला.
कधीच कधीच मित्रांनो खरं इतका घाम निघाला नाही सिरियसली. एवढ्या वल्ल्या वातावरणात सुद्धा इतका घाम. हे बघू शकता तुम्ही, तुम्हाला खोटं वाटेल तर हे बघ, टकली पूर्ण वरती आलेली आहे. याचा तर डायरेक्ट धारा लागल्या खाली, एका धबधबा तयार झाला.
मी बी वल्ला झालो.
ह्यो पण पुरा थोडा बहुत झाला ह्यो बी. आणि तो ह्यो पिलेर आमचा, ह्यो बघू शकता डायरेक्ट थपथप वल्ला वगैरे पुरा गावानं. हे बघ, लय हलवेल डायरेक्ट लय. भांडे धुवून घेता हे सगळेजण. हे बघा, हा आमचा कामाचा माणूस आहे. खाणं खाऊन पिऊन सगळे हे बघा पुढं निघले सगळे, तर हा माणूस एकटा बिचारा भांडे धुतोय. मी पण त्याला मदत करतोय आता व्हिडिओ बंद केल्यावर. चला बघा, आपला मित्र आहे फोटोग्राफर, याने मला खूप मदत केली मित्रांनो या इथं चढण्या उतरण्यासाठी. बाकीचे सगळे पळून गेले होते. तो एक मागचा, तो आमचा मागचा ब्लॉगर येतो, एक कुत्र्यासोबत व्हिडिओ घेतली. आम्ही निघालो आता परती, काय म्हणतो त्याला, वर चढायचं आता वर, खूप बेकार चढायला. हे आमचा डॉगेश भाई पण बघा, हे बघू शकता. बघा हे बघा कसं पोळ्या वेळा बिस्किट बिस्किट खाऊ घातले, आमच्या मागच येतो. चला चलू का आता? भाऊची काय म्हणते त्याला, काय घेते त्याला, काय म्हणते?
काय म्हणते रे?
हा नाही ना, हा जाऊ द्या, भाऊकून परवानगी घेतो मी आणि व्हिडिओची समाप्ती करतोय आता.
तुझे ज्ञानेश्वरला सांगायला
आता तुम्हाला नेक्स्ट लोकेशनला दाखवणार मी, एकदम भारी भारी मजा आहे आता. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो पहिले, ते लय मेन हा.
सबस्क्राईब, लाईक, फॉलो, शेअर करा.
सबस्क्राईब काय असतं ते, शेअर पण करा, म्हणजे आम्हाला त्यातून ऊर्जा भेटन. पैसे तर काही भेटणार नाही एवढं लवकर, पण ऊर्जा भेटन व्हिडिओ नवीन नवीन बनवायला. पैसे भेटण्यासाठी लय सबस्क्रायबर बनवणे अजून. तर चला ठेवतो मग, धन्यवाद. हे आमचे क्लासमेट MBBS मित्र पुण्याला राहता, खास आम्हाला भेटण्यासाठी आले इकडे ट्रिपला. आता ते इथून पुढे आमच्यासोबत एन्जॉय करणार आहे मस्तपैकी. चला सगळे ऐका पटकन.